नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये आज मोठा बदल बघायला मिळत आहे. आज राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. वेस्ट बंगाल तसेच बांगलादेशच्या काही भागामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले असून अरबी समुद्राकडून वाहणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र, केरळ, कर्नाटकच्या भागातून या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राकडे जात आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय, सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर आपण सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आज दुपारनंतर आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर जास्त असून पूर्व भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. हा जो काही परिसर आहे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटणच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प्रतापगडकडे देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस आज दुपारनंतर आहे. रात्रीच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आज दुपारनंतर. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, नेरळ या ठिकाणी जोर वाढलेला आहे. वसई विरार, शहापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता शहापूर आणि आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. सेनवा, कोठारे, पिली, उंबरपाडा, पालघर जिल्ह्याकडे सफाले, गोदमल, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकूड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे आज पावसाचा जोर वाढलेला आहे. नाशिकमध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, मुसळधार पाऊस आज बघायला मिळू शकतोय नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, हा जो काही परिसर आहे मालेगावचा, मालेगाव, सौदानी, अंजांग या परिसराकडे देखील आज दुपारनंतर वातावरणात बदल बघायला मिळत असून जोर वाढलेला आहे. मालेगाव, मनमाड, येवला या परिसराकडे, नाशिक, निफाड, सिन्नर या परिसरामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर त्र्यंबक आणि इगतपुरी हा जो काही परिसर आहे, त्र्यंबक, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, वशाला, खर्डी, कोठारे, सम्राड, गुंडा या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. सिन्नरकडे बघितलं, सिन्नर, वावी, निमगाव, सिन्नर, नांदूर, शेंगोटे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, कोपरगावकडे मध्यम सरींची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील आहे.
तसंच हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यादेवीनगर तसंच काडा, जामखेड, राळेगाव, श्रीगोंदा, जामखेड, कर्जत या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला या ठिकाणी रिमझिम पाऊस जास्त भागात राहील. जुन्नर, मंचर, चाकण या परिसराकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती या परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. साताराकडे देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज बघायला मिळू शकत आहे. जोरदार पाऊस राहील साताराच्या पश्चिमेला मेदा, वसुटपोट, सौराट, तसंच चाकदेव, अरळ, अवर्डे, श्रीशिंगे या परिसरामध्ये जोर जास्त आहे. जोरदार पाऊस तर या ठिकाणी जोर थोडा हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. कोरेगाव, रहिमतपूर, देवरा, अद्रकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती हा जो काही परिसर आहे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी. सोलापूरकडे मात्र पावसाचा जोर दुपारनंतर वाढत आहे. बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सोलापूरच्या भागामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, परांडा, कुर्डवाडी, माहोळ, सोलापूर, इचलगाव, अक्कलकोट सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. सांगलीकडे बघितलं हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. कुरुंदवाड, कुडाची अथणी दुपारनंतर. तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये जर बघितलं आज दुपारनंतरचं वातावरण तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, कोकरूड, मलकापूर या ठिकाणी मध्यम सरी. परोळा, संगरुळ, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये मात्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता देखील आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे मुसळधार पावसाची शक्यता. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, कासोड, पाचोड, बिटकी, निंबेजळगाव, गंगापूर, धरणक्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतो. या ठिकाणी एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव, तसंच फुलंब्री, विरामगाव, पिशोर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त आहे. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, गोलापांगरी हा जो परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच उमापूर, गेवराई, बीड जिल्ह्याच्या उत्तरेला माजलगाव या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. या परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसाळा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या परिसरामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, बुम या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवकडे मध्यम स्वरूपाचा राहील. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर. अहमदपूर, बर्दापूर, परळी, गंगाखेड मध्यम सरी, मात्र परभणीच्या या भागात जोर जास्त आहे. पाथरी, परभणी, झरीबोरी, जिंतूर, सेलू या परिसराकडे. नांदेड वाघाळामध्ये परभणीपेक्षाही जोर जास्त आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, पेठुंबरी जोरदार पाऊस. लोहा, बुजुर्ग, कंधार जोर जास्त आहे, मात्र या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. हिंगोलीकडे मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे.
तर मित्रांनो, हिंगोलीमध्ये या ठिकाणी बघितलं असता सापतगाव, हिंगोली, कळमनुरी या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मित्रांनो, दुपारच्या वातावरणामध्ये नांदेड वाघाळाच्या काही भागामध्ये जोर जास्त आहे. तर विदर्भात जर बघितलं आज दुपारनंतर तर विदर्भात देखील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये जर बघितलं तर नागपूरमध्ये आज दुपारनंतर पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर हा जो काही सर्व परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडाराकडे देखील जोर जास्त आहे, मात्र भंडाराच्या दक्षिणेला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. उमरेड तसंच तिरकोडा हा जो काही परिसर आहे, उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियाकडे जर बघितलं, गोंदियामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, गोंदियाकडे पावसाचा जोर वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. गोंदिया, चांगझरी, तिरोरा उत्तर भागात जोर जास्त आहे गोंदियाच्या आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तसेच गडचिरोलीकडे बघितलं, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी सर्वत्र मध्यम सरी. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड मध्यम सरींची शक्यता आहे. चंद्रपूरकडे जर बघितलं, चंद्रपूरच्या उत्तरेला जोर जास्त बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर. चंद्रपूरमध्ये भद्रावती तसेच चिमूर, शिंदेवाही या जो काही परिसर आहे सर्वत्र चारगाव, बिके, तिरोरा या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. यवतमाळमध्ये जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी मध्यम सरी बघायला मिळू शकते आज दुपारनंतर. तसंच नेर, दारव्हा, दिग्रस, रुई मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या सर्व परिसरामध्ये दुपारनंतर जोर वाढत असून वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हा जो काही परिसर आहे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. अमरावतीकडे देखील मोझरी हा जो काही परिसर आहे, नांदगाव, मोझरी या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय अमरावतीमध्ये. तसेच अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, अकोलाकडे जर बघितलं, अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच बुलढाणामध्ये जर बघितलं, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या सर्व परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच देऊळगाव राजाकडे मात्र पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. देऊळगाव राजा आसपासचा परिसर, मोहरा तसंच आसपासच्या परिसरामध्ये जोर जास्त आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यात आज दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिणेला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा जो काही परिसर आहे धरणगाव, एरंडोल, परोळा, तसं पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळेमध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे हलक्या मध्यम सरी राहतील. नंदुरबारमध्ये जोर कमी आहे. नंदुरबार, रनाळा, दोंडाईचा हा जो काही परिसर आहे, रनाळा, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचाक, नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.